तर पुढची बातमी ही राजकीय गोटातून येते. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बीड जिल्हा दौऱ्यावर असलेले मनसे अध्यक्ष raj thackeray यांच्या गाडीवर शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख गणेश वरेकर यांनी सुपाऱ्या फेकून निषेध व्यक्त केलाय. कुणाची सुपारी घेऊन आलेत याचं उत्तर द्या असं म्हणत सुपारी बहादर चलेजावच्या घोषणा देण्यात आल्या. यावेळी मनसैनिक आणि उबाठा सैनिकांमध्ये मोठा राडा झाल्याचं पाहायला मिळालं. मनसैनिकांनी ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख आणि कार्यकर्त्यांना मारहाण करण्याचा प्रयत्न केला. यावेळेस पोलिसांनी मध्यस्थी करत मोठा वाद थांबवलाय. मात्र raj thackeray यांच्या गाडीवर सुपारी फेकल्यानं मनसैनिक हे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. आपण हे दृश्य पाहतोय, बीडमधली ही दृश्य आहेत. raj ठाकरेंचा ताफा अडवण्यात आला, त्यावरती सुपाऱ्या फेकण्यात आल्या. ठाकरे गटाकडून जोरदार निदर्शनं करण्यात आली आणि त्यानंतर मनसैनिकांमध्ये आणि ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा राडा झाल्याचं पाहायला मिळालं. पोलिसांनी हस्तक्षेप केल्यानंतर मोठा वाद जो आहे तो क्षमलेला आहे. मात्र आपण हे दृश्य पाहतोय बीडमधली. काल raj thackeray बीड दौऱ्यावर होते, यावेळेस हा संपूर्ण प्रकार घडलाय.
ते दरवेळेस ती सुपारी घेऊन येतात. लोकसभेला दिल्लीला जाऊन सुपारी घेऊन आले आदिल शहाची, अमित शहाची. परत विधानसभेला पण त्यांनी सुपारीच घेतलेली. आणि परत आमचे जरांगे पाटील उपोषणाला बसले गोरगरीब मराठा समाजासाठी, मुलांसाठी आज आरक्षणाचा एवढा मोठा लढा उभा केला त्यांनी, त्यालासुद्धा विरोध करायला लागले. मग हे सुपारी घेऊन तरी कुणाचे आलेत हे विचारायसाठी आम्ही एक त्यांना विचारायला, जबाब विचारायसाठी आम्ही आलो. लोकशाही मार्गानेच आम्ही विचारायला लागलोत ना, आम्हाला काय अहिंसेच्या मार्गाने चालतच नाहीत आम्ही.
आम्ही आमच्या जल्लोषात होतो. अचानक तो गुटखा चोर उबाठा गटाचा तो आला, साईडला उभा होता. आमच्यातले जे ओळखत नव्हते त्यांच्यात तो उभा राहिला. त्याला एक तर त्याची ओळख नाही आहे, त्याच्यामुळे त्याला बऱ्याच जणांनी ओळखलं नाही. आणि गमजे आमचेच मनसेचे गमजे घातलेले, उलटे गमजे घातले. तिकडून नंतर ज्यावेळेस साहेब आले, आम्ही त्यांच्या स्वागतात होतो, त्यावेळेस बाजूनी निदर्शन करण्याचा त्यांनी एक केविलवाना प्रयत्न केला. त्याला त्याचा चांगला चोप भेटलेला आहे, कपडे फाटूस तर मार पडलेला आहे त्याला.
तर बीडमध्ये राज ठाकरेंचा ताफा ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी अडवला होता. त्याचे पडसाद रात्री मुंबईमध्ये देखील उमटलेले पाहायला मिळाले. चेंबूरमध्ये मनसेच्या कार्यकर्त्यांनी ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांविरोधात आंदोलन केलं. मनसेचे चेंबूर विधानसभा अध्यक्ष माऊली थोरवेंच्या नेतृत्वात कार्यकर्त्यांनी आंदोलन केल्याचं कळतंय. तर आंदोलन तीव्र करण्याचा इशारा मनसेच्या कार्यकर्त्यांनी दिलाय.
साहेब ठाकरे यांच्या ताफ्यासमोर काही उबाठा गटाच्या नपुसक लोकांनी जो प्रकार केला त्याचा आम्ही निषेध करतोय. आणि माझं त्यांना एकच सांगणं आहे, तुमच्यात जर हिंमत असेल तर मैदानात या, तुमची लायकी दाखवून दिल्याशिवाय महाराष्ट्र सैनिक राहणार नाही. त्यामुळं येणाऱ्या काळात जर राजसाहेबांच्या विरोधात किंवा राजसाहेबांच्या जर केसाला धक्का लावण्याचा प्रयत्न केला तर तो हा महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही, त्याची नोंद घ्यावी. या उबाठा गटाचे आता वाघ राहिलेले नाहीत, हे बिळातनं कधीतरी बाहेर येणारे साप राहिलेले आहेत, त्यामुळे त्याचा आम्ही विचार करत नाही, परंतु आमच्या नादाला लागायचं का नाही हा विचार त्यांनी नक्की करावा.
तर मनसे अध्यक्ष raj thackeray आज छत्रपती संभाजीनगरच्या दौऱ्यावर आहेत. raj thackeray जिल्ह्यातील 9 विधानसभा मतदारसंघाच्या आढावा बैठका घेणार आहेत. विधानसभा निवडणुकीमध्ये इच्छुक असलेल्या पदाधिकाऱ्यांसोबत raj thackeray चर्चा करणार असल्याचं कळतंय. raj thackeray दुपारी पत्रकार परिषद देखील घेणार असल्याची माहिती आता समोर आली आहे. यावेळेस मराठा संघटनांनी राज ठाकरेंविरोधात केलेल्या आंदोलनावर ते नेमकं काय उत्तर देणार, मराठा आरक्षणाबाबत raj thackeray कोणती भूमिका मांडणार याकडे आता सर्व राजकीय क्षेत्राचं लक्ष लागलंय.